Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोहारा तहसील कार्यालयात निवडणूक प्रशासनाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देत सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते, नागरिक आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा गायकवाड यांनी केले. 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समिती गणात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तालुक्यात एकूण 97,451 इतकी मतदारसंख्या आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया 16 जानेवारीपासून सुरू झाली आहे. 21 जानेवारीपर्यंत चालणार आहे. अर्जाची छाननी 22 जानेवारी रोजी होईल, तर 23, 24, 27 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. याच दिवशी दुपारी 3:30 नंतर अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध होऊन निवडणूक चिन्हाचे वाटप करण्यात येणार आहे. मतदान प्रक्रिया 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत पार पडणार आहे. 5 फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 7 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. या पत्रकार परिषदेला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रणजितसिंह कोळेकर, नायब तहसीलदार रतन काजळे, निवडणूक नायब तहसीलदार नाना मोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संतोष घोडके, तालुका कृषी अधिकारी महेश देवकते, लोहारा तहसील कार्यालय निवडणूक विभागाचे वजीर अत्तार यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.